नमस्कार, तर आपण इथे पाहतोय ठाणे ग्रामीण चालक पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये एकूण 38 रिक्त पदासाठी ही भरती होत आहे. जी लेखी परीक्षा आहे ती 9/8/2024 रोजी घेण्यात आलेली आहे. तर यामध्ये उत्तर तालिकेमध्ये व प्रश्नपत्रिकेबाबत उमेदवारांना काही आक्षेप हरकती होत्या त्या 10/8/2024 रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत ईमेलद्वारे किंवा प्रत्यक्ष हजर राहून या आक्षेप हरकती मागवण्यात आलेल्या होत्या. त्यानुसार उमेदवारांची लेखी परीक्षेची अंतिम उत्तर तालिका प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर अंतिम उत्तर तालिकेनुसार उमेदवारांना लेखी परीक्षेत प्राप्त गुणांची तात्पुरती यादी तयार करण्यात आलेली आहे. तर ती तुम्ही इथे बघू शकता. आणि ज्या उमेदवारांना या लेखी परीक्षेच्या गुणाबाबत काही आक्षेप हरकती असल्यास त्यांनी 16/8/2024 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत कार्यालयाच्या ईमेल ID वरती किंवा स्वतः प्रत्यक्ष हजर राहून लेखी स्वरूपात आक्षेप नोंदवायचा आहे. यामध्ये जर उमेदवारांनी विहित मुदतीनंतर आक्षेप नोंदवला तर त्या उमेदवारांचा विचार केला जाणार नाही. तर यामध्ये काही काही करायचे, तर महत्त्वाची सूचना म्हणजे उमेदवारांनी स्वतःचे संपूर्ण नाव, आवेदन अर्ज क्रमांक, चेस्ट क्रमांक, मोबाईल नंबर स्पष्ट नमूद करून कार्यालयाच्या ईमेल ID वरती पाठवायचं आहे. तर रिटन टेस्ट रिझल्ट तुम्ही इथे बघू शकता. Serial number, chest number, marks असे त्यांनी सिरियल लावलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता चेस्ट नंबरनुसार तुमचा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही तुमच्यासाठी असे सर्व अपडेट टाकत आहोत, कारण 24 तासाच्या आत आक्षेप हरकती नोंदवायच्या आहेत. तुम्हाला सर्व गोष्टी वेळेवर भेटणं आवश्यक आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही इथे बघू शकता 432 उमेदवार इथे लिस्ट लावलेली आहे. धन्यवाद.